गुड मॉर्निंग मित्रांनो, I am sorry, good afternoon मित्रांनो. संध्याकाळ झालेली आहे. आज आहे 13 फेब्रुवारी 2025. रोज मला सकाळी बोलायची सवय आहे, त्याच्यामुळे गुड मॉर्निंग निघालं. माघ प्रतिपदा आहे, शके 1946. तर आजचा दिवस बरा होता मार्केटमध्ये. सुरुवातीला काही शेअर्स पडलेले होते, नंतर रिकव्हरी आली, परत काही शेअर्स पडले. तर आपले FMCG, consumption, IT आणि कुठले आपण ॲड केले होते, अजून काही सेक्टर ॲड केलेला होता का? बघतो मी नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघतो किंवा घरी जाऊन सेक्टर्स बघतो. तर याच्यामध्ये खरेदीचे आपल्याला चान्स होते. ETFमध्ये नक्कीच चान्स होता. ETFमध्ये मिडकॅप 50 जे आहे कोटकचं, तर तो बऱ्यापैकी खाली आलेला आहे. शिवाय ज्युनियर वीज पण खाली आलेलेच आहेत. ज्युनियर वीज हे बऱ्यापैकी खाली आलेलं आहे. आपण 735ला सांगत होतो, आता तो 635ला सकाळी येऊन गेला. म्हणजे जवळजवळ 100 रुपयांनी, म्हणजे 1/6, म्हणजे 15.5% पडलेला आहे. म्हणजे आपण जे विकत घेतलेले होते त्यापासून तो 15.5% पडलेला आहे. माझी सरासरी सुद्धा त्याची 600ला आलेली आहे. तर अजूनही घ्यायचे होते, पण आपल्याला जर मार्केट क्रॅश झालं, म्हणजे 20%ला पडलं, तर आपल्याला घेण्यासाठी असून द्यावं म्हणून 20% आपण ठेवलेलं आहे. बाय the way, मला डिव्हिडंड मिळाले. त्या डिव्हिडंडमधनं जो काही 1% 2% होते वर गेलेले 80च्या, तर ते परत डिव्हिडंडमुळे 1-2% खाली आले. 1% तर खाली आलेलंच आहे, 1-1.5%. तर त्यामुळे मी परत 80%वरती आलेलो आहे इन्व्हेस्टमेंटच्या. ॲक्च्युली डिव्हिडंडची गरज नाही म्हणून ज्यांना गरज आहे त्यांनी डिव्हिडंड खर्चायला वापरावा, जरूर वापरावा. कारण खर्चायला वापरला डिव्हिडंड तरच त्याच्यामध्ये मजा आहे. म्हणजे आनंद पुरेपूर घेता येतो डिव्हिडंडचा. तर अशा पद्धतीने डिव्हिडंड घ्यायला हरकत नाही. खर्च करा किंवा जर तुम्हाला पैशाची गरज नसेल तर त्याच्यामधनं परत नवीन शेअर्स विकत घ्या. म्हणजे डिव्हिडंडसुद्धा थोडक्यात रिइन्व्हेस्ट करायला हरकत नाही. अशा प्रकारे तुम्हाला पुढे जाता येऊ शकतं. तर होप सो तुम्ही लवकरात लवकर 75% पोहोचाल आणि आपण मग त्याच्यानंतर क्रॅशची वाट बघू, किंवा तुम्ही घेतलेल्या प्राईसपेक्षा 5% लोअरनी जर का तुम्हाला शेअर्स किंवा ETF वगैरे मिळत असतील तर तुम्हाला अजून पुढे जायला काही हरकत नाही. <coughs> त्यावेळेस खरेदी मात्र तुम्हाला लिमिटेड ठेवावी लागेल, 2-3% 5%पर्यंतची खरेदी ठेवावी लागेल. सोनं चांदी आपल्या भावाला पोचलंय. चांदी तर I mean सोनं आपला प्रॉफिट बुक करायला आलेलं आहे. आपण 1.5 महिन्यामध्ये साधारण 15-16% आपण सोन्यामधनं कमवलेले आहेत आणि खूप झाले. म्हणजे माझं तर आता जवळजवळ 19-20% गेलेलं आहे. 19% तर झालेच आहेत सोन्यामध्ये, ETF मध्ये ऑफकोर्स. फिजिकलचा मी हिशोबच करत नाही. ETF मध्ये आपल्याला 20%च्या 18-19% आसपास मी पोहोचलोय. पण आता अगदी थोडे दिवस राहिलेत माझे की एक वर्ष पूर्ण होईल, लॉंग टर्म कॅपिटल गेन्स चालू होतील, तर त्याच्यामध्ये थोडेफार वाचतील पैसे. तर पैसे वाचतील म्हणजे बऱ्यापैकी वाचतील म्हणून थांबलेलो आहे. होप सो त्यावेळेसही सोनं वाढलेल्या भावातच असेल. पण ज्यांना बुक करायचं आहे त्यांनी नक्की प्रॉफिट बुक करा, काही प्रॉब्लेम नाही. 16% आत्ता मिळालेले आहेत, 15-16%. आणि ETF मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे mid cap, junior bees, even bank बीज सुद्धा चांगल्या रेटला आलेले आहेत. शेअर्समध्ये FMCGचे काही शेअर्स आज कमी भावात दिसत होते मला, कन्झम्पशनचे काही दिसत होते. त्याच्यानंतर ITचे तर कमी आलेलेच आहेत. IT आणि अलाइड सर्व्हिसेस धरा तुम्ही, फक्त IT धरू नका, कारण ITमध्ये असंख्य कंपनीज आहेत आणि त्यातल्या बऱ्याचशा डगमगलेल्या अवस्थेतही असू शकतात. पण कंपन्या कशा शोधायच्या आहे आपण पाहिलेलं आहे. अगदी सोप्यात सोप्या मार्गावर आपण पाहिलेलं आहे की ज्याचा PE हा 30च्या आसपास असावा किंवा इंडस्ट्री PE पेक्षा तो शेअर्सचा PE हा कमी असावा. हे आपल्याला screener.in या वेबसाईटवरती आपल्याला ही सगळी माहिती मिळते. तर त्या माहितीवरनं आपण पुढे जात असतो. त्याच्यानंतर त्याचा रेव्हेन्यू वाढता असावा, दरवर्षी वाढता असावा, आणि जर का सीझनल असेल तर फक्त फरक पडेल, अदरवाईज तो दर क्वार्टरला सुद्धा वाढता असावा.
तर हेही तुम्हाला screener.inवर मिळू शकतं. त्याच्यानंतर प्रॉफिट, त्याचा नेट प्रॉफिट जो आहे हाही वाढता असावा आणि ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन हा वाढता नसला तरी तेवढाच तर मिनिमम असावा, घसरता नसावा. एखाद्या टक्क्याचा फरक चालू शकतो. तर हे फंडामेंटल्सच्या दृष्टीने एवढं जरी तुम्ही पाहिलं तरी खूप झालं. आणि हे विकत घेताना इयरली लोच्या भावात विकत घ्यायचं आहे. म्हणजे इयरली लो समजा एखाद्या शेअर्सचा 1200 आहे आणि तो त्याच्या 10% आसपास आल्यानंतर आपल्याला खरेदीला हरकत नसते. 5% आल्या तर बेस्ट खरेदीला चान्स असतो. म्हणजे साधारणतः 1260ला आला तर आपल्याला खरेदीला नक्की चान्स आहे. 1350पर्यंत सुद्धा तुम्ही त्याची खरेदी मारू शकता आणि जर खाली गेला तर तुम्ही ते ॲव्हरेजिंग करू शकता. तर आता सगळे ॲव्हरेजिंगचेच दिवस आहेत, शेअर्स विकत घेण्याची वेळ आहे, सोनं फक्त तुम्हाला विकण्याची वेळ आहे. तर ज्यांना धीर धरवत नाही, प्रॉफिट लवकर बुक करावा असं वाटतो, त्यांनी सोन्यामध्ये प्रॉफिट जरूर बुक करावा. अर्थात सगळा करू नये, 5 टप्प्यात करावा. म्हणजे 20% जे काही पोर्टफोलिओच्या 20% सोनं आहे तेवढं विकावं. असं 20-20% तुम्हाला दर एक 2-3% वाढलं किंवा 5% सोनं वाढलं की तुम्हाला विकता येऊ शकेल. तर अशा पद्धतीने तुम्ही केलं तर तुम्हाला प्रॉफिटही चांगला होईल, वाढता होईल आणि खाली पडलं तरी काही भीतीचं कारण नाही. आपल्याला माहिती आहे परत सोनं चांदी हे वर जातच जातं, शेअर्ससुद्धा वर जातात. आणि टीव्हीवरती कितीही काहीही रडत गेले तरीही न्यूज आवाज बंद करा आणि नुसती न्यूज बघा, कारण त्याच्यामध्ये निगेटिव्ह खूप ओतलं जातं. काही जण तर मुद्दामून ओतत असतात की तुम्ही बाहेर पडावं ही त्यांची इच्छा असते आणि तुम्ही बाहेर पडलं की ते खरेदीला मोकळे झाले, अशी त्यांची इच्छा असते. त्यांनीच तुम्हाला टॉपला असताना शेअर्स गळ्यात मारलेले असतात आणि खाली पडल्यानंतर त्यांना ते शेअर कमी भावामध्ये तुमच्याकडनं विकत घ्यायचे असतात. मालकी तीच असते, 2-4-10 दिवस फक्त ती बदलते. तर या दृष्टिकोनात आपल्याला बघायचं आहे, तर त्या दृष्टिकोनातलं लक्षात ठेवा. चला ठेवतो मी, भेटू परत उद्या. बाय.